लयच मच्छर चावतंय. इथं मच्छर चावलंय. उरकता उरका ना बाजरी भाजायची, डोकं दुखायला लागलं.
ते मोबाईल गरम.
हमने तुम्हारा गोला में कहो तो उसको तुमको बदनाम करने के लिए नाम बोल दे माइक से। अच्छा नहीं, ओके thank you.
कालचं हे.
तो तुम्हें दो बीमारी है, एक तो फेफड़ों की, दूसरी लवेरिया की।
फेफड़ों की
फेफड़ों की दिक्कत तो हम ठीक कर सकते हैं, जिंदा चुड़ैल से तुम ही बचो।
लवेरिया म्हणजे
ये पर्चा है, ऐसा करो। थोड़ा सा गलत संगति में भी फंस गए हैं।
अरे बापरे.
लवेरिया चक्कर भी फंस गया है।
हाँ.
उसी से जीवन भर जुड़े रहना चाहते हैं।
हाँ.
भेटत.
लेकिन वह तुमको प्राप्त नहीं होगी।
म्हणजे ती पोरगी मिळणार नाही तुला.
इलू से बच जाओ।
येऊ येऊ.
ये मामला ले लिया हमने तुम्हारा गोला में, कहो तो उसको तुमको बदनाम करने के लिए नाम बोल दे माइक से। अच्छा नहीं, ओके thank you. Welcome. तुम्हें दो बीमारी है, एक तो फेफड़ों की, दूसरी लवेरिया की। फेफड़ों की दिक्कत तो हम ठीक कर सकते हैं, जिंदा चुड़ैल से तुम ही बचो।
जिंदा चुड़ैल म्हणजे ती पोरगी.
ये पर्चा है, ऐसा करो। और हाँ, बाबे व्हाट्सएप पे पूछे कि बाबा ने क्या बताया है, तो जो वीडियो दिखा रही हो, आने के पहले तुमने उसे व्हाट्सएप किया था, वो कहा था हम जा रहे हैं बाबा के पास, उसने कहा था God bless you. हाँ, तो कह दियो बाबा जी ने चैटिंग पढ़ ली, चैटिंग की। हाँ, माई वाईफाई बेटा वेरी हाई फाई।
घेतला आणून तिथंच.
ऐसा करो।
मग सगळं दिसतंय आपण काय बोलतोय. म्हणजे व्हॉट्सअप चेक केलं म्हणजे म्या.
हा.
तुझी चॅटिंग वाचली तर काय म्हणत असेल ना जाताना बाबाच्या पुढे मी तुझं नाव घे. लय लय भारी. त्यांना खूप चिडली लावणार कोणी. मग जीवनभरच्याच गोष्टी सांगते रे बाबा. ते म्हणतात ना, पूछो वही जो तुम सुन सको, कारण दुनिया दुनिया में ऐसा कोई आदमी नहीं, ऐसी कोई औरत नहीं जिसका कोई कांड ना हो. जीवनात काहीतरी चुका झालेल्याच असतात ते. देखा की. हा, आणि परभणीला गेलो होतो, हे पोरगं तसंच. हा, म्हणलं ना काय कळतं मनात म्हणलं बरं का.
काय कळतंय हे कुणातरी बोलू. ते मग पण गुरुजीने तर आवाज द्या.
हं.
ये पुढं, ये पुढं सांगतो म्हणले तुला.
हा.
बाई, पोरग टणाटण हाय त्याच्यात बेकार शेवटी. पोरग असंच करत गेलं,
हं.
असंच करत गेलं. जी त्या तरुण दप्तर गुरुजीनं पुरीचे नाव बी सांगितले.
हा. अरे बापरे.
आणि त्याला सांगितलं बरं का बिना माहिती.
हं.
म्हणजे हा, तुझी जर इच्छा असली तर सांगू का सगळ्या बसलेल्या.
<laughs>
नाही म्हणले गुरुजी, नको नको. संभाजीनगरचं एक पोरग होतं
मग तर मरायचंच काम आहे.
तिथं. नाही कृपा
नवरा बायको गेल्यावर भांडणच करते ना.
म्हणून तर सांगत नाही तुला. मग म्हणतात ना गुरुजी, तुम्ही तेच विचारायचं जे तुम्ही ऐकू शकता.
हं.
कारण गुरुजी म्हणजे मी बी तेच सांगतो ना गोष्टी की तुम्हाला आयुष्यात त्याचा ठेचा लागा आणि तुम्ही बदला. आणि मी त्या गोष्टी कधीच सांगत नाही जेणेकरून तुमच्या घरात भांडणं लागते ना. जसा भाव तसा ओळखत येत नाही. चांगले. आता आपलं काही चुकलं असलं का ते गुरुजी म्हणजे आपल्या मनातला भाव आणि आपल्याला काही वाटलं का हे जर गुरुजीने सांगितलं तर माझं असं म्हणजे गुरुजी लगेच बिना माईक पलीकडे करायला लावते बरं का.
हं. हं.
आणि हा हेच प्रश्न होता का, ह्याची दुखदुख होती का?
<laughs>
जाऊ बेकार आहे ते बेकार म्हणजे तरुण
गाडीला काय झालं? कीड झाले?
तरुण पोरं तर त्याच्यासाठी जास्त हे झालं बरं का. संभाजीनगर शुभम म्हणून बरं का ते आमच्या ह्याच्यात नाही संगत होतं ते 12वीला.
हं.
त्याला बोलिलं लय खुश झाला बरं का. पण गुरुजी म्हणजे याचं काय करायचंय, इसका क्या करना है? नहीं गुरुजी नहीं, नहीं बोलता मैं. नहीं बोलता तू बताओ क्या इनको, बताओ सबको. जवळ किनारे पोरं होतं आमच्या शेजारी बैठे ना, हसायले सगळे त्या पोराला इतकं बोलूच वाटेना. नाही गुरुजी, त्याला तेवढाच प्रश्न, त्याची अपेक्षाच नव्हती काही.
<laughs>
त्याला येत नाही ते एकीला आठवीला एकीला. मग मनोकामना सांगितलं त्या पोराला तर साक्षात्कार होता होता राहिला. म्हणजे इतक्या दुनिया संग सांगते बरं का आपल्याला चुकत असलं. ते पोरग ह्याचं हनुमान चालिसाचं पाठ म्हणजे ते अनुष्ठान करीत होतं.
हं.
त्यानं मोबाईल बघितला चुकून, त्याच्यात व्हिडिओ दिसले त्याला, म्हणजे असं काम वासनेचे व्हिडिओ. तर गुरुजी म्हणले तुला साक्षात्कार व्हायला काहीच राहिलं होतं, पण तुझ्याकडून चुकीचं झालं, तुझ्याकडून चूक झाली, तुझं ब्रह्मचर्य पाप झालं.
हं.
या मोबाईलमध्ये व्हिडिओ बघून तुझं ब्रह्मचर्य पास झालं.
गुरुजी म्हणले ना, तू ये पुन्हा म्हणले काही नाही, तुला प्राप्त होईल डबल अशी हे करू नको. बालाजी समोर नाग नाग हे कर, त्याला मच्छिंद्रनाथ बाबाचा साक्षात्कार होणार होता, सांगितलं ना गुरुजींनी, तर होईन म्हणले. आता डबल हे करू नको, हनुमानजी समोर नाग गरज आणि पुन्हा डबल अशी चूक जनार्दन जनार्दन स्वामीचा होणार होता, डबल डबल अशी चूक होणार नाही म्हणून हे कर म्हणले.
हम्म. डोळ्यांना दिसेना माझ्या एक.
त्यांना सगळं कळत आहे सगळं बाबा.
काय
चालतं चालतं, ऐका ना.
वर या कशाला करतो? भूक लागली काय त्याला?
तुम्ही
काम झालं काय?
तुम्ही एकदा बोलून घ्या, मग मला संध्याकाळी फोन करा.
ते कृष्णाला गाडी पाहिजे होती, त्यांना कुठं जायचं?
आता निघालो आता घरी.
हा.
हां, बोलू आपण.
हो, ते कृष्णाला मोटरसायकल पाहिजे होती. आदिल भाई आले तर.
हो, चालतं मग.
आ
हो हो हो. हो हो हो.
काय?
ते कृष्णाला गाडी पाहिजे होती, काम झालं वाटतं, आदिल भाई आले.
म्हणजे गाडी नाही ना, दुसऱ्याची गाडी
ठीक आहे आदिल भाई. आणि तुमची गाडी काय झाली?
ती विकून टाकली.
काय खबर नसते आम्हाला. तू ऐकलेली?
का? काय कामाची नव्हती माझ्या.
कुठं ऐकली, कवा ऐकली?
गाडी घरातून टाकली. लगेच बँकमध्ये ठेवायचं नाही.
आता चालेल होती.
तेव्हा कुठं?
काय बोलतो, खरं बोलतो का खोटं बोलतो का मोठं बोलतो कळत नाही. हं?
नाही.